नियंत्रण ह्या कामावर कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा कोण होतं तिथं
आ- आपलं कन्सल आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे. आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याच्या.
साहेब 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 एक मिनिट थांबा साहेब हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे हा आम्ही काय मा- मा- मोलम
हो हे बघा.
संबंधित संबंधित संबंधित
बोलत नाही तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही नाही तुम्ही काम करून दिलं असतं का नाही तुम्ही काम करून दिलं असतं का तुम्ही तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी दाखवा ना कुठे आहे मग
हा, आहे आहे. कन्सल्टंटचे दोन माणसं आपण आपण तसं खराब काम करू देत नाही ना. हा सुपरवायझर आहे ना सर आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जी अडचण आहे आपण ते सॉल्व्ह
हे काम असं
ए
करू ना.
दिलंय.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो. तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे.
हो.
जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.